गोंदिया जिल्ह्यातील नक्षलग्रस्त पट्ट्यात असलेली केशोरी ग्रामपंचायत सध्या संपूर्ण परिसरामध्ये चर्चेचा विषय बनली आहे. कारण गावातील तलावाजवळ सुरू झालेलं सौंदर्यीकरण व सुशोभीकरणाचं काम हे केवळ एक सरकारी योजना नसून गावकऱ्यांच्या एकजुटीचा आणि लोकसहभागाचा एक जिवंत नमुना आहे. विशेष म्हणजे या उपक्रमासाठी कोणतीही शासकीय मदत न घेता गावकऱ्यांनीच लोकवर्गणीच्या माध्यमातून हे काम सुरू केलंय. हे सौंदर्यीकरण फक्त तलावाच्या काठावर झाड लावणं, लाईट बसवणं किंवा ट्रेक तयार करणं इतकंच नाही, तर यातून एक नवा समाजाभिमुख विचार, नव्या पिढीसाठी प्रेरणा आणि स्वाभिमानाची चळवळ उभी राहत आहे. या उपक्रमाच्या मूळ संकल्पनेचे जनक म्हणजे केशोरी ग्रामपंचायतीचे सरपंच नंदुभाऊ गहाणे. त्यांनी गावात एक वेगळं दृष्टिकोन रुजवलाय. सरकारच्या मदतीची वाट बघण्यापेक्षा आपण स्वतः पुढे येऊन आपला परिसर घडवावा याच विचारातून त्यांनी तलावाजवळील अतिक्रमण हटवून त्या जागेचं रूपांतरण एका सुंदर, शांत, स्वच्छ आणि उपयोगी जागेत करण्याचं ठरवलंय. गावकऱ्यांनीही या संकल्पनेला प्रतिसाद देत आपापल्या परीनं आर्थिक मदत, श्रमदान आणि वेळ देत हे काम पुढे नेलंय. आज त्या ठिकाणी वृक्ष लागवड, सौर ऊर्जेवर चालणारे दिवे, धावपटूंसाठी ट्रेक मार्ग, बसण्यासाठी बाग अशा अनेक गोष्टी तयार होत आहे. केवळ सौंदर्यीकरणापुरते हे काम मर्यादित नाही, गावातील तरुणांसाठी हे के प्रेरणास्थान ठरते आहे. गावातील तरुण मंडळींसाठी करिअर घडवणारे उपक्रम जसे की वाचनालय, अभ्यासिका, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन वर्ग सुरू करण्याचा विचार ग्रामपंचायतीनं केलाय. तरुणांना गावाच्या जडणघडणीत सामील करून घेणं हे या उपक्रमाचं आणखीन एक विशेष वैशिष्ट्य आहे. या माध्यमातून गावातच नव्या संधी निर्माण होत असून तरुणांना गावात राहूनच आपलं भविष्य घडवण्याची उमेद मिळते आहे. या सौंदर्यीकरणात गावातील महिला, वृद्ध, शालेय विद्यार्थी, शिक्षक आणि सर्वसामान्य ग्रामस्थ यांनी आपापली जबाबदारी ओळखून मनापासून सहभाग दिला आहे. महिला मंडळांनी स्वच्छता अभियान हाती घेतलं असून वृद्धांनी आपली अनुभव संपन्न मत मांडून योग्य सल्ला दिला. एकंदरीत संपूर्ण गाव एकत्र येऊन आपला परिसर अधिक सुंदर, सुरक्षित आणि उपयुक्त करण्यासाठी झटते आहे. आज केशोरी गावानं दाखवलेली ही एकजूट, जिद्द आणि दूरदृष्टी संपूर्ण गोंदिया जिल्ह्यासाठी आणि राज्यातील इतर ग्रामपंचायतींसाठीही एक आदर्श ठरते आहे. गावकऱ्यांच्या या प्रयत्नाने एक सिद्ध केलं आहे की प्रामाणिक इच्छाशक्ती, लोकसहभाग आणि स्पष्ट दृष्टिकोन असेल तर कोणतंही स्वप्न प्रत्यक्षात उतरवता येतं. केशोरी ग्रामपंचायतीचा हा उपक्रम फक्त सौंदर्यीकरण नाही, तर एक नवा सामाजिक क्रांतीचा प्रारंभच आहे. Garja Maharashtra twenty four news करिता आकाश नंदा गवळी, केशोरी, गोंदिया.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
परिचय सांगा.
मी नंदकुमार दशरथ गाणे, सरपंच, ग्रामपंचायत केशोरी.
ही जी वृक्ष लागवड केलेली आहे तर ही नेमकी कशी केलेली आहे आणि समोरच्या अं, काय विचार करून नेमकी वृक्ष लागवड केलेली आहे, काय सांगणार आहात?
ह्या जागेवर पूर्वी अतिक्रमण झालेला होता आणि गावकऱ्याच्या मदतीनं आपण ते अतिक्रमण हटवून त्यांना लक्षात घेऊन त्यांना समजून सांगितले की बुवा हा जर परिसर आपण राखून ठेवला पुढच्या गावाच्या दृष्टीनं तर ह्या ठिकाणी कोणतेही कार्यक्रम कर करण्याचा कार्यक्रम असेल किंवा एखादा प्रशिक्षण द्यायचं असेल मुलांना, जसा पोलीस भरती असेल, मिलिटरीची भरती असेल किंवा वनरक्षकाची भरती असेल, असे जे काही भरत्या होतात त्याच्यामध्ये पोरांना वाव मिळावा आपल्या ग्रामीण भागातला, त्या दृष्टिकोनाचा विचार करून आपण ह्या ठिकाणी जर आपण ट्रॅक निर्माण केली, ग्राउंड जर केली आणि अभ्यासासाठी पुन्हा आपण वाचनालय पण आपल्या केशोरीमध्ये तयार व्हायचं आहे पूर्वीचा, तर हे सगळी लक्षात घेऊन, बाब लक्षात घेऊन आपण ह्या ठिकाणी हा डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला आहे गावकऱ्याच्या मदतीनं. आणि जे काही वयोवृद्ध लोक आहेत त्यांना संध्याकाळी ह्या ठिकाणी फिरता यावा आणि जे काही आपले लोक आहेत गावाकडले ज्यांना विरंगुळ्यासाठी पुन्हा दहा पंधरा मिनिट म्हणा किंवा एक ताससाठी आपण ह्या ठिकाणी ते थांबू शकतील. त्या ठिकाणी वृक्षाची लागवड केली, आंब्याची वृक्षाची लागवड जी केली आहे आपण, त्याचा आमचा उद्देश एकच होता की पूर्वी मोठे मोठे अमराई राहायची, मोठी एक अमराई राहायची आणि त्या अमराईमध्ये पोरं खेळायचे सुट्टीच्या दिवसामध्ये. तर तीच आमची जे त्यावेळी आमची जेव्हा छोटे होतो आणि त्यावेळी जी अमराई दिसायची तर ते कुठेतरी लोप पावली होती आणि म्हणून आम्ही जवळपास सत्तर ऐंशी झाडे ह्या ठिकाणी लावून पूर्वीचे दिवस जे होते मुलांना खेळण्याचे ते पूर्ववत यावे हा दृष्टिकोन ठेवून आम्ही ह्या ठिकाणी आंब्याची सुद्धा लागवड केलेली आहे, फळझाडाची. आणि
तर ही जी अ, वृक्ष लागवड केलेली आहे नेमकं अ, सर्व गावकऱ्यांच्या पुढाकाराने केलेली आहे, अजून काही ग्रामपंचायतीतून काही निधी मिळालेली आहे, काय काय नेमकं?
ग्रामपंचायतच्या पुढं निधीतून नाही मी केली आपण, हे सगळे गावकऱ्यांच्या लोकवर्गणीतून केलेली आहे सगळे कामं आणि त्यांच्याच मदतीनं हा काम पूर्ण झालेला आहे. त्यांचा सहकार्य आम्हाला वेळोवेळी मिळाला आहे म्हणूनच हे काम आपल्याला दिसत आहे.
तर आता सध्या अ, वृक्ष लागवड केलेली आहे, अजून पुढे जाऊन अ, समोरचा विचार घेऊन नेमकं आपल्याला काय काय करता येईल इथं?
आपण ह्या ठिकाणी एक सांस्कृतिक मोठा भवन तर तयार केला तर ह्या ठिकाणी लग्न समारंभाचं कार्य असेल किंवा सभा असतील किंवा कोणतेही जर महिलांचे काही आदा विचार आचारांची ज्या काही सभा असतील किंवा गावकऱ्यांची जे काही सभा असतील त्या ठिकाणी आपण घेऊ शकतो. एखादी पुन्हा इतर जे काही उपक्रम असतात जे जागेअभावी थांबतात ते सुद्धा आपण उपक्रम ह्या ठिकाणी घेऊ शकतो.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.